दया पवार लिखित बलुत भाग 1. तो एकटा असला म्हणजे त्याची आणि माझी हमखास भेट होते. मला कळू लागल्यापासून तसा मी त्याला ओळखतो. स्वतःची सावली माणसाला जेवढी परिचित असते तेवढा ओळखीचा. पण कधी अंधारून आलं किंवा वातावरण ढगाळ झालं म्हणजे स्वतःची सावली जशी दिसेनाशी होते तसा तोही माझ्यापासून दिसेनासा होतो. गेल्या काही वर्षापासून तर गर्दीची त्याला विशेष आवड. सारखा कोणाबरोबर तरी किंवा सभा संमेलनात. आजही असंच झालं. एका सभागृहात सामाजिक प्रश्नावर परिसंवाद आयोजित केलेला. स्टेजवर मान्यवर मंडळी, त्या घोळक्यात तो अंग चोरून बसलेला. त्याची पाळी येते, तो आपला विषय बेंबीच्या देठापासून मांडतो आहे. अनेकांना त्याची मांडणी आवडलेली दिसते आहे. काही टाळ्याही वाजतात. सभा संपते. त्याच्या भोवती असलेले चेहरे दिसेनासे होतात. माझ्याजवळ तो येऊन बोलतो, माझं भाषण कसं झालं? छान बोललास, पण एक सांग, तू केव्हाच प्रसन्न दिसत नाहीस. नेहमीच वैतागलेला. तुझा चेहरा गलोलीसारखा ताणलेला. फार दिवसानंतर तू आज मला पकडलेलं दिसतंय. अरे, तुझ्यापासून आजवर काय लपवून ठेवलंय? तुझा एक प्राध्यापक मित्र तुला दलित ब्राह्मण अशी शिवी हासळत असतो. त्याच्या म्हणण्यात तथांश आहे. लौकिक दृष्टीनं पाहिलंस तर मी सुखी माणसाचा सदरा घातला असंच कोणालाही वाटेल. महिना 700-800 रुपये पदरात पडतील अशी सरकारी खात्यात नोकरी आहे, तीही ऑडिटरची. मायबाप सरकारनं भाड्याचं का होईना सबर्बमध्ये घर दिलंय. सुशिक्षित बायको आहे, 2 मुली शिकताहेत. आपलं नाव पुढं चालवावं म्हणून अंगाखांद्यावर 5-6 वर्षाचा मुलगा खेळतोय. मोठ्या मुलीचं लग्न झालंय. मागल्या वर्षी तिला मुलगा झाला, म्हणजे 40शीत मी आजोबा झालोय. माझ्याकडं पाहून खरं वाटत नाही. एकंदरीत वेल मांडवाला चालली. तरी पण तू उदास? तुझं असं काय हरवलंय? टोपी हरवलेल्या गुराख्याच्या पोराची गोष्ट तुला माहीत आहे काय? मी नकारार्थी मान डोलावतो. तो बोलू लागतो, एका गुराख्याच्या पोराची हरवली असते टोपी. पोराला सतत टोपीची आठवण यायची.
खाता पिताना टोपी डोळ्यापुढे दिसायची. त्यामुळे तो सतत बेचैन. एक दिवशी तो नेहमीसारखाच रानात गुरं चरायला जातो. तिथं शहरातून प्रेम करायला आलेलं असतं एक जोडपं. त्या दोघांचा प्रेमातला संवाद गुराखी चोरून ऐकत असतो. प्रियकर आपल्या प्रेयसीच्या डोळ्यात डोकावून पाहत म्हणत असतो, हे प्रिये, मला तुझ्या डोळ्यात चंद्र, सूर्य, फूल, समुद्र, कातरवेळ सारं नंदनवन दिसतंय बघ. चोरून संवाद ऐकणारा गुराखी पुढे येऊन म्हणतो, अहो बघा हो, माझी हरवलेली टोपी दिसते काय? तत्वज्ञानी माणसासारखा असा मुखवटा घालून बोलू नकोस. नेमकं काय झालंय ते सारं सरळ का सांगत नाहीस? कसं सारं सरळ सांगता येणार? ते का एका दिवसाचं आहे? तब्बल 40 वर्षाच्या आयुष्याचा इतिहास. रात्री कोणती भाजी खाल्ली हे आज आठवत नाही. तसा मी खूपच विसराळू. विसरण्याची सवय असल्यामुळे आज मी जिवंत आहे, नाहीतर डोकं फुटून मरायची पाळी. एकाही मुलाची जन्मतारीख मला आठवत नाही. बायकोच त्याच्या वाढदिवसाची आठवण करून देत असते. पण तू कसा घडत गेलास, कोणत्या मुशीत वाढलास हे सांगायला काय हरकत आहे? जसं आठवेल तसं सांगतो. कोंडवाड्यात माझी आवडती कविता आहे. सागरात हिमखंड पुरून उरावा तसे हे दुःख सुळक्या सुळक्याने चालून येतात आठवणीचे दाहक थेंब थेंब. अंगावर तेजाब शिडकावा, जाळ जाळ थरकाप करून जातात खांद्यावर आयुष्याचा हा असा क्रूस. कपाळी प्रारब्ध पाटी ठोकून तुम्ही शहाजोग हात झटकले. आता भूतकाळाची त्वचा सोलून निथळ चेहऱ्याने कसे मिरवावे? ही कविता मला माझ्या आयुष्याचा आरसा वाटते. माझा चेहरा असा हा गोठलेला, समुद्रात हिमखंड पोसला जातोय. त्याचं शिखर तेवढंच लोकांना दिसतं. त्यावरून समाजात अनेक तर्कवितर्क. मी भोगलेला भूतकाळ तर ह्या सागरात पोसलेल्या बर्फाच्या पहाडाएवढा. मला कळू लागल्यापासून हा माझ्याशीच हुलकावण्या देत आहे. तो पकडताना जीवाचा थरकाप होतो आहे. बराच काळ वरवर दिसणाऱ्या ह्या सुळक्यावरच मी भाळलो. अनेकदा शॉक दिलाय. आता हाती कुदळ घेऊन तो मी फोडावा अशी तुझी इच्छा दिसते. तो फुटेल की नाही याबाबत मी गोंधळात आहे.
पण फोडताना माझी अवस्था पोतराजासारखी होणार आहे. तू पाहिलं असशील, पोतराज स्वतःच्याच उघड्या अंगावर असुडाचे फटके ओढून घेतो. पायातील चाळ वाजवीत फुगीर दंडात दाबन भोसकतो. रक्ताची चिळकांडी उडते. भोवताली जमलेला जमाव टाळ्या पिटतो. कुणी बिचारा म्हणून सुस्कारा सोडतो. तशी माझी अवस्था होणार. आणि मी जर दयेचा पात्र झालो तर ह्यात तुझा काय दोष हे मला चांगलं कळतंय. बर्फाळ अशा टुंड्रा प्रदेशात माझा जन्म झाला असता तर माझ्या वाट्याला नेमका भूतकाळ आला तसा आला असता काय? तिथंही दुःख असेल, पण त्या दुःखाची प्रत वेगळी असेल. अशी मानवनिर्मित भीषण नसेल. हे सारं सांगताना माझी नेमकी गाठ पडेल की नाही हे आत्ता सांगता येत नाही. आरशातील प्रतिबिंबाला त्या माणसाबद्दल सारंच काही माहीत असतं असं काही नाही. आता हे बघ ना, माझं नाव दगडू हे तू विसरूनच गेलास. मीही विसरलोय. आजही शाळेच्या दाखल्यावर तुला ते दिसेल. ह्या नावानं कुणी मला शहरात ओळखत नाही. बायको मुलांनाही हे नाव माहीत आहे की नाही कुणास ठाऊक. लहानपणापासून ह्या नावाबद्दल मला घृणा वाटत असे. शेक्सपियर म्हणतो, नावात काय आहे? पण आपल्याच वाट्याला असं दगडू नाव का बरं यावं? आपण ज्या जमिनीच्या तुकड्यावर जन्माला आलो तिथंही अशीच नावं, कचऱ्या, धोंड्या, सटवा, जबा अशी. कुणी एखाद्या माथ्यानं आवडीनं गौतम ठेवायचं आणि लगेच गवत्या व्हायचं ही परंपरा. मनुस्मृतीत शूद्रांच्या नावाची यादी पाहिली. अशी तुच्छतादर्शक. ब्राह्मणांची विद्याधर, क्षत्रियांची बलराम आणि वैश्याची लक्ष्मीकांत, तर शूद्रांची शूद्रक, मातंग अशी. तोच पायंडा ह्या 20व्या शतकापर्यंत चालत आला काय? लहानपणी आई सांगायची, लेका तुझ्या आधी 10-15 लेकरं मातीआड लोटली, लेकरू जगना, नवस सायास केलं, तू जलमलास तवा कोणीतरी म्हणलं दगड धोंडा नाव ठेवा, लेकरू जगल. असंच माझं नाव पडलं. शाळेत जाऊ लागलो. मला हे नाव आवडत नाही हे पाहून वर्गातली मुलं डीएम म्हणत. कुणी मित्र घरी आला आणि विचारलं तर आजी दारातून सांगायची, डॅम घरात नाही.
डीएमचं तिच्या भाषेतलं ते रूप होतं. माझं बालपण कधी खेड्यात कधी शहरात गेलं. माझा एक पाय खेड्यात तर दुसरा शहरात असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यामुळं आजही पूर्ण शहरात किंवा खेड्यात मी वावरत नाही. माझी मानसिकता दुभंगलेली, जरासंधासारखी दोन दिशांना फेकलेली. वडील मुंबईला सुक्या गोदीत नोकरीला होते. त्यांना मी दादा म्हणत असे. आजही माझा मुलगा मला दादा म्हणतोय. त्यानं डॅडी किंवा पप्पा म्हणावं हे मला आवडत नाही. गावठी निवडुंगाला विलायती कॅक्टसचं कलम करावं तसं वाटतं. तर काय सांगत होतो? हां, त्यावेळी आम्ही कावाखाना येथे राहत असू. 10 बाय 12ची खोली, त्यातच नळ संडास कॉमन. आई, आजी आणि चुलत्याचं कुटुंबही तेथंच. आजच्या मुंबईच्या नकाशात कावाखाना गवसायचा नाही. त्यावेळी खड्या परशापासून सुटणारी ट्रॅम फोरस रोड नाक्यावरून गिरगावच्या दिशेला जायची. आजीनं घोड्याची ट्रॅम्प पाहिलेली आज आठवणी सांगायची. त्यामुळं मला फुलावरून घोडा ट्रॅम कसा ओढत असेल, त्याच्या तोंडाला कसा फेस आला असेल, असंच दृश्य लहानपणी दिसायचं. ह्या फुलाला खेटूनच नागपाडा सुरू व्हायचा. ह्या नागपाड्यातच कावाखाना होता. आज तिथं 5-6 माळ्यांची टोलेजंग इमारत. कावाखान्याच्या एका बाजूला चोर बाजार, दुसऱ्या बाजूला कामठीपुरा, गोलपेठा, इथं वेश्या वस्ती. ह्या दोन्ही बाजूनी रेटीत नेणारी अशी कावाखान्यातील वस्ती. भोवतालच्या टापूत छोटी छोटी बेटं करून महार मंडळी राहत. सारी घाटावरची, संगमनेर, अकोला, जुन्नर, सिन्नूरकडून जमा झालेली. आजूबाजूला ख्रिश्चन मुसलमानांची वस्ती. महार मंडळींची राहण्याची अवस्था खूपच निकृष्ट. एका एका खुराड्यात 2 किंवा 3 पेटा भाडोत्री, मध्ये लाकडी पेटीचं पार्टिशन. ह्या लाकडी पेटीत सारा संसार. रात्रीच्या वेळी वलाण्यावर जुनेराच्या आसऱ्यानं तात्पुरत्या भिंती उभारल्या जायच्या. पुरुष हमाली करीत, कुणी गिरण्या कारखान्यात कामाला जात. स्त्रियांना कुणी पडद्यात ठेवीत नसत. उलट पुरुषापेक्षा ह्याच जादा राबत. दारुड्या नवऱ्यानं कितीही बदललं तरी त्यांची सेवा करीत.